नमस्कार द्राक्ष बागेदार बंधूंनो, Grape Master या आवडत्या अशा ॲपमध्ये आणि Grape Master यूट्यूब चॅनलमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्या हार्वेस्टिंगचा हंगाम चांगल्या प्रकारे सुरू झालेला आहे, परंतु लेट असणाऱ्या बागामध्ये विशेषतः नाशिकमध्ये आणि मागच्या वर्षी सांगलीमध्ये देखील हा प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणामध्ये होता. तो म्हणजे मण्यावरती लालसर डाग पडतात, मणी सुकतात आणि काही काही मण्यावरती देठावर देखील बुरशी दिसते आणि असे मणी सुकून नंतर घड विद्रूप होतो, घडातली 50% मणी खराब होतात आणि असा घड मार्केटिंगसाठी चांगला राहत नाही आणि व्यापारी अशा विद्रूप घडाकडे मार्केटिंगच्या दृष्टीनं बघत नाही आणि याच्यामुळे शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणामध्ये 50 ते 60% नुकसान होऊ शकतं. आता मुळात हा डावणी आहे का, घडावरती दांड्यावरती बुरशी दिसते, मणी सुकतो, मणी लाल पडतो आणि त्या ठिकाणी देठ काळा पडतो आणि त्या ठिकाणी काही ठिकाणी बुरशी दिसते. तर बुरशी दिसत असेल तर त्या ठिकाणी हा डावणी आहे असं समजू शकतो. त्याचबरोबर काही ठिकाणी करपा, मण्यावरील करपा आहे असं आमचे मित्रतज्ञ राहुल वडगुले सर यांनी सांगितले. त्यांनी काही स्लाइड्स नमुने प्रयोगशाळेत चेक केले असता हा अँथ्रॅकनोजची बुरशी दिसते असे त्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर उकड्या म्हणजे जास्त कॅनोपी, गच्च कॅनोपी असेल आणि काही ठिकाणी कोल्ड इंजुरी पण असू शकते. थंडीची लाट असेल तर 10 डिग्रीच्या आत सतत तापमान गेलं, काही ठिकाणी 3-4 डिग्रीपर्यंत आलं तर त्या ठिकाणी देखील हा कोल्ड इंजुरी सदृश्य परिस्थिती त्या मण्यावरती दिसू शकते. याचबरोबर सनबर्निंगचा देखील मोठ्या प्रमाणात फटका बसलाय. मधीच कोल्ड, चांगल्या प्रकारे थंडीचं वातावरण, रात्री थंडी आणि दिवसा अचानक शूट झालेलं तापमान, यामुळे देखील सनबर्निंगची देखील समस्या आहे. आणि चारही लक्षणं एकात एक एकत्र येऊन आपल्याला अशा प्रकारचे पिक्चरमध्ये दाखवल्याप्रमाणे घड आपल्याकडे दिसत आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या तज्ज्ञ शेतकऱ्यांचं असेल किंवा तज्ज्ञांचं देखील एकदा समोर बघितल्यानंतर, घडाकडे प्रथम दर्शनी बघितल्यानंतर याला डावणी म्हणायचं, याला करपा म्हणायचं, याला उकड्या समजायचं की हा सनबर्निंगमुळे हा प्रॉब्लेम आला आहे. म्हणजे मुळात चारही गोष्टींचे लक्षणं हे त्या घडामध्ये असू शकतात, दिसू शकतात आणि दिसतात. आणि त्यामुळे एकतर मूळ काय आहे, हा नेमका प्रॉब्लेम काय आहे हे शोधणं अतिशय महत्त्वाचं आहे. राहुल वडगुले सरांशी चर्चा झाल्यानंतर असं समजलं की हा करपा आहे. त्यांनी काही स्लाईड पण केल्या होत्या आणि मागच्या वर्षी देखील NRCच्या सायंटिस्ट मंडळींनी सांगली सोलापूरमध्ये देखील जे नमुने घेऊन त्याचं पृथक्करण केलं लॅबमध्ये, त्या ठिकाणी देखील हा करपा असण्याची करपा आहे असं त्यांनी सांगितलं होतं. मित्रांनो, परंतु आपण बघितलं तर करप्यासाठी तापमान हे 30 डिग्रीच्या वरती पाहिजे, आर्द्रता पाहिजे ह्युमिड क्लायमेट पाहिजे, परंतु मागच्या महिन्यामध्ये असं आपण म्हटलं तर थंडीची लाट होती, थंडी तापमान 20 डिग्रीच्या आतमध्येच होतं, दिवसा देखील तापमान 30-35 डिग्रीच्या वरती शूट झालेलं नव्हतं. आणि अशा ह्या काळामध्ये जर आपल्याकडे हा प्रकार दिसतो तर मग याला करपा समजायचं का नाही हा पण एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. परंतु याच्यावरती प्रिव्हेंटिव्ह काय करता येईल आणि क्युरेटिव्ह काय उपाययोजना करता येईल हे आपण बघूया मित्रांनो. त्याच्या आधी मी एक कॉमेंट्स करू इच्छितो की सटाणा एरियामध्ये मागच्या 8-10 वर्षापूर्वी आम्ही अतिशय चांगलं काम केलं होतं आणि त्या ठिकाणी सटाणा एरियात ऑगस्ट सप्टेंबरमध्ये छाटण्या होत असतात, त्याच्या आधी छाटण्या होतात जुलै ऑगस्टमध्ये, आणि त्या ठिकाणी पाऊस चालू असतो आणि त्याचबरोबर तिकडे तापमान देखील नाशिकच्या तुलनेत 5 डिग्री जास्त असतं. म्हणजे नाशिक 25-30 असेल तर त्या ठिकाणी तिकडे 30-35 तापमान असतं, आर्द्रता असते आणि त्यामुळे सटाणा एरियामध्ये बऱ्यापैकी म्हणजे चांगल्यापैकी मण्यावरती करप्याचे स्पॉट्स, काडीवरती पानावरती करप्याचे स्पॉट दिसत होते. परंतु त्या ठिकाणी आम्ही बोर्डोचे स्प्रे घेतले. आम्ही Grape Master ॲपच्या माध्यमातून मी तुम्हाला कळकळीनं नेहमी नेहमी आवाहन करत असतो मित्रांनो की इथरेल फवारणी करण्यापूर्वी ऑक्टोबर छाटणीचं इथरेल फवारणी केल्यानंतर एक Boardo, छाटणी केल्या केल्या एक Boardo आणि पुन्हा 7व्या 8व्या दिवशी एक Boardo आणि एक Boardo जमिनीवरती, अशा प्रकारे जर Boardo आपण घेतले आणि तर त्या ठिकाणी करप्याचं समूळ नायनाट किंवा एक प्रकारे ऑपरेशन थिएटरमध्ये डॉक्टर ज्या प्रकारे स्टरिलायझेशन करतो त्या पद्धतीचं स्टरिलायझेशन आपल्या बागेत होत असतं आणि त्यामुळे डावणी करपा किंवा इतर रोग आपल्याकडे अजिबात दिसत नाही. आज सटाणा एरियामध्ये करप्यासाठी अतिशय फेवरेबल क्लायमेट असून तिथं खूप रेअरली, दुर्मिळ किंवा कुठेतरी करपाग्रस्त घड पाने दिसतात. परंतु आपल्या एरियामध्ये मात्र जे जे शेतकरी Boardo घेतात त्यांच्याकडे तर हा करपा डावणी तर दिसतच नाही. परंतु आपल्याकडे बोर्डोविषयी अक्षम्य असं दुर्लक्ष ज्या ज्या भागामध्ये होतं त्या ठिकाणी मात्र हा करपा डावणी मोठ्या प्रमाणात डोकं वर काढत आहे. तर अशा पद्धतीनं बोर्डोचे स्प्रे घेणं, एप्रिलला घेणं, ऑक्टोबरला घेणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर राहुल वडगुले सरांनी सांगितलं की ऑर्बिट हे बायोलॉजिकल त्यांचं बुरशीनाशक आहे, रेसिड्यू फ्री आहे, त्याच्यामध्ये बॅसिलस त्यांनी सांगितलं आहे, नक्कीच त्याचाही प्रिव्हेंटिव्ह म्हणून तुम्ही उपयोग करू शकता. अशा प्रकारे करपा डावणी सदृश्य मण्यावरती डाग, मण्यावरती सडवा किंवा हे मणी लाल होऊन जर तुमची बाग खराब होत असेल तर त्याच ठिकाणी क्युरेटिव्ह मेजर म्हणून आपल्याला कोसाईड अधिक गार्डियन 40 याचा एक स्प्रे तुम्ही घेऊ शकता, किरारीचा एक स्प्रे तुम्ही घेऊ शकता, याचबरोबर रिव्हर्सचा देखील एक स्प्रे घेऊ शकता आणि चौथा स्प्रे मी तुम्हाला सांगतोय तो म्हणजे ॲलेट 200 लिटर पाण्यासाठी 400 ग्रॅम एकत्र घेऊन फवारणी करू शकता. तर हे 4 स्प्रे अतिशय महत्त्वाचे आहे. याच्यामध्ये तुम्ही लोकलच्या बागेला तर हे डोळे झाकून हे स्प्रे आपल्याला घ्यायचेच आहे, परंतु एक्सपोर्टची बाग असेल तर त्या ठिकाणी NRCनं दिलेला ॲनेक्झर 5मधील PHI बघून हे स्प्रे तुम्हाला मागे पुढे घेता येतील. आणि ह्याच विषयावरती राहुल वडगुले सर, मायक्रोबायोलॉजिस्ट, यांचाही व्हिडिओ आपल्याला उपलब्ध होतो आहे. त्यांचंही ह्या रोगाविषयीचं मत आपण ऐकूया.
नमस्कार, मी राहुल वडगुले, ट्रॉपिकल ॲग्रो सिस्टीममध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मागील वर्षी सांगली विभागामध्ये अँथ्रॅकनोज नावाच्या रोगाने मोठ्या प्रमाणात थैमान घातलेलं होतं आणि हा जो रोग आहे हा रोग मणी अवस्थेमध्ये असतानाही मण्यांवरती डायरेक्टली इन्फेक्शन करतो आणि त्यामुळे आपलं डायरेक्टली नुकसान जे आहे ते नुकसान होत असतं. तर या संदर्भामध्ये मागील वर्षी 16 नोव्हेंबरला आम्ही ॲग्रोवनमध्ये एक आर्टिकल सांगली विभागातील रोगाचं परीक्षण करून आम्ही केलेलं होतं. यावर्षी नाशिक विभागामध्ये सुद्धा हा रोग आपल्याकडे दिसत आहे. तर सुक्याना विभागामधनं आम्हाला एक सॅम्पल मिळालं होतं आणि या सॅम्पलचं ज्यावेळेस आम्ही अनालिसिस केलं त्यावेळेस हा रोग आपल्याला अँथ्रॅकनोज आहे असं आढळून आलं. यामध्ये आपण बघू शकतो की अशा प्रकारे लक्षणं जी आहेत ही द्राक्ष मण्यांवरती दिसतात आणि सुरुवातीला छोटे टिपके जे आहेत तर हे छोटे टिपके मण्यांवरती पडतात आणि त्यानंतर मणी जो आहे तो पूर्णपणे खराब होतो आणि त्यानंतर संपूर्ण घड जो आहे खराब होऊन आपल्या उपयोगी येत नाही आणि त्यामुळे डायरेक्ट नुकसान जे आहे हे नुकसान या रोगामुळे. तर या रोगाचं आपण मायक्रोस्कोप खाली ज्यावेळेस अनालिसिस केलं त्यावेळेस आपल्याला अशा प्रकारे स्पोर्स जे आहेत हे स्पोर्स बघायला मिळाले आणि हे जे स्पोर्स आहेत हे स्पोर्स कोलेट्रॉटिकम ग्लोयोस्पोरियम नावाची जी बुरशी आहे की जी द्राक्ष पिकामध्ये मण्यांवरती अँथ्रॅकनोज निर्माण करते त्या बुरशीचे हे स्पोर्स जे आहेत हे स्पोर्स आहेत. तर अशा प्रकारे आपण हा जो रोग आहे हा बुरशीजन्य अँथ्रॅकनोज आहे असं आपण याला म्हणू शकतो. बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये या रोगाविषयी गैरसमज आहे. बऱ्याच लोकांना हा उकड्या किंवा सनबर्निंगचा प्रकार आहे असं वाटतं. तर शेतकऱ्यांनी व्यवस्थित या संदर्भामध्ये रोगाची ओळख करून घेणं गरजेचं आहे. या रोगाला आल्यानंतर आपण शक्यतो जास्त औषधं वापरू शकत नाही, परंतु प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण ऑर्बिट प्लस बॅसिलस असं कॉम्बिनेशन जे आहे हे आपण करू शकतो. ऑर्बिट हे ट्रॉपिकल ॲग्रोसिस्टीमचं एक रेसिड्यू फ्री असं उत्पादन आहे, एक्सपोर्टसाठी पूर्णपणे सुरक्षित आहे. त्यामुळे बॅसिलस आणि ऑर्बिट असं कॉम्बिनेशन आपण या रोगाच्या प्रिव्हेंटिव्ह स्प्रेसाठी देऊ शकतो. तर या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांनी या संदर्भामध्ये कुठलाही संभ्रम न ठेवता व्यवस्थित रोगाची ओळख करून घेणं आणि त्यानुसार रोग नियंत्रण करणं हे महत्त्वाचं आहे. तर या दृष्टिकोनातनं आम्ही हा व्हिडिओ जो आहे हा बनवला होता. तर नक्कीच तुमच्या हा उपयोगी पडेल अशी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
तसेच याच विषयावर प्रमोदजी फुगट, आमचे सल्लागार मित्र, यांच्याही बागामध्ये बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी त्यांना या प्रश्नावरती विचारले होते. त्यांच्याही कॉमेंट्स आपण ऐकूया.
मधील बऱ्याच द्राक्ष विभागात मागील 5-6 दिवसांमध्ये वातावरणातील मोठ्या प्रमाणात चढउतार व बदलामुळे द्राक्ष बागेमध्ये बर्निंग, उकडया तसेच काही प्रमाणात डावणीचे पण लक्षणं दिसत आहे. देठावरील डावणी आणि काही प्रमाणात करपा पण दिसून आलेला आहे. तर यासाठी आपण खालील पद्धतीने उपाययोजना करू शकता. 200 लिटर पाण्यासाठी ऑर्बिट 250 ग्रॅम, बॅसिलस 500 मिली किंवा किटोसान किंवा टायमर 400 मिली आणि बॅसिलस 500 या पद्धतीने 1 किंवा 2 फवारणी आपण गरजेनुसार लक्षणे बघून घेऊ शकता.
धन्यवाद मित्रांनो, हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. अतिशय महत्त्वाचा समस्या आपल्या द्राक्ष इंडस्ट्रीवर आलेली आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की पोचवा आणि अद्यापही तुम्ही Grape Master app download केलं नसेल तर आजच डाउनलोड करून घ्या आणि एप्रिलपासून माल काढणीपासून तर माल हार्वेस्टिंगपर्यंत संपूर्ण वर्षाचं नियोजन अतिशय माफक किमतीमध्ये, अगदी एक कप चहाच्या किमतीमध्ये तुम्हाला Grape Master ही सेवा पुरवत आहे. त्याचा तुम्ही नक्की फायदा घ्या. धन्यवाद.